हर हर इथे खूप मोठ्या प्रमाणात जे काय म्हणू शकताय की श्री हनुमान जन्मस्थानाकडे जाण्याचा मार्ग. इथून पुढे जर गेलात तर अगदी एक अजून एक डोंगर आहे, तो डोंगर चढायचा आहे तुमच्या समोर. बरं, तू इथे कशासाठी आली आहेस?
हनुमानांना भेटायला.
ओके, भेटली आहेस का? कुठे आहे ते? हां, नमस्कार. आज मी निघालो आहे अंजनेरीला. खरं तर मागच्या वेळेस आपण दुगारवाडीला गेलो होतो आणि तिथे बऱ्याचशा लोकांचे जे काही हाल झाले होते त्या अनुषंगाने आपल्या सर्वांनाच माहीत असेल. चाळीस ते पन्नास लोक होती तिथे, वाचवले होते आपण. आणि त्याच्यानंतर मी त्या दिवशी ठरवलं होतं की पुढचा जो काही भाग आहे तो आपण बघण्याचा प्रयत्न करूया. तर आज अंजनेरीला आलेलो आहे. अंजनीचं अंजनेरीचं हे जे पर्व आहे ते अत्यंत सुंदर. खरं तर आज पाऊस नाही आहे त्यामुळे आणि ढगही तितकेसे दिसत नाही. वरती जर गेल्यानंतर कसं कशी परिस्थिती ते पण बघूयात. परंतु आत्ताच इथे ज्यावेळेस आलो त्यावेळेस तिथे काळजी खरी तर घेतली जाते की वरती स्पीकर किंवा तुम्ही नको तो प्रकार ज्या पद्धतीने डुगर दुगारवाडील जे काही लोक दारूचे बॉटल्स वगैरे काही घेऊन गेले होते तर इथे सगळं काही ते थांबवण्याचा प्रयत्न करतात. आणि आज विशेष म्हणजे माझ्यासोबत <clears throat> माझे मित्र राऊत सर आहेत आणि आम्ही दोघे आज निघालो तिकडे. तर बघूया आपण कशा पद्धत हा प्रवास कसा आहे किंवा इथे काय काय अडचणी आहेत किंवा किती वेळ लागतो आपल्याला. तर एक करायचं तासभर ते अर्धा तास आपल्याला वरती लागू शकतो. डॉक्टर प्रमोद पवार, तुम्ही कुठून आहात?
आम्ही जालना जिल्ह्यापासून,
जालन्याचे? जालन्याचे कुठले तुम्ही?
तळेगाव.
तळेगाव.
हो, वरती एकदम शांत आहे.
वातावरण शांत आहे, पाऊस वगैरे नाही आज?
हो, नाही थोडा आहे.
थोडा आहे. माकडांनी काय त्रास दिलाय?
नाही नाही.
चालेल चालेल. काय नाव म्हटले आपलं?
रावसाहेब पांडुरंग भालेराव.
हा चालेल. ते लोकांना खूप उत्सुकता असते ज्यावेळेस एखादं कोणीतरी ब्लॉगिंग करतंय किंवा असं म्हणू शकतो आपण की <clears throat> ज्यावेळेस तुम्ही असे काही स्पॉट कव्हर करण्याचा प्रयत्न करता. आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या ठिकाणी काळजी कशी घेतली जाते. आत्ताच त्यांनी सांगितलं की वरती पाऊस नाही आहे, नाहीतर तुम्ही जे काही बघता तिथे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस असतो. आणि मागची एक अशी घटना घडली होती, इथे एक मधाचं पोहळ होतं पोळ होतं जे कुणीतरी दगड मारल्यामुळे किंवा काहीतरी माशांनी त्यांच्यावर हल्ला केला होता. माकडांपासून खूप काळजी घ्या. बऱ्याच वेळा काय होतं, थेट ते अटॅक करतात, तुमच्या बॅगमध्ये वगैरे हात टाकण्याचा प्रयत्न करतात. डोंगर आहे आणि इथून एक छोटीशी वाट आहे. आणि एक चांगली गोष्ट काय बघत असाल तुम्ही, इथे कठडा बांधलेला आहे, म्हणजे लोखंडी कठडा आहे आणि या कठड्याच्या आधाराने आपण म्हणजे खाली पडणार नाहीत किंवा याची एक काळजी आता तुम्हाला दिसून येऊ शकते. इथे एक ए टी एमचं सॉरी पॅन कार्डचं एक कव्हर पडलेलं बघा. तर हे का, त्याचं कारण ही माकडं काय करतात की तुमची बॅग हिसकावून घेतात आणि बॅग हिसकावून घेतल्यामुळे काय होतं की त्याच्यातले ज्या ज्या वस्तू असतील म्हणजे अगदी तिकडे फेकून देतात इथे खाली. आणि बघत असेल तिथे माकडं आहेत अजूनही ते लोकांकडे येण्याचा प्रयत्न करतात. आता आमच्या हातात ती काठी असल्यामुळे ते थोडेसे दूर गेलेले आहेत. <clears throat> बघा हा काय करतोय.
कसा पाहतोय. आणि ते एकमेकांना ऑर्डर देत असतात हां, म्हणजे कुणाकडे जायचं आहे, कसं जायचं आहे.
तुम्हाला ना घाण सवय खिशात हात घालायची फक्त.
हां, घाबरायचं नाही. आता बघा, तो अगदी निवांत उभा आहे त्याच्या शेजारी, तो काही करणार नाही जेव्हापर्यंत तुम्ही त्यांना काही करत नाही. अगदी तुम्ही जवळून जाऊ शकता त्यांच्या. फक्त काळजी इतकी घ्यायची की तुमची बॅग किंवा काय असेल तेवढे मात्र थोडं दूर ठेवण्याचा प्रयत्न करा, ते कधी तुमच्या हातातून घेऊन जातील. तर सह्याद्रीच्या कुशीत नाशिकच्या त्र्यंबकेश्वर रांगेत असलेला हे अंजनेरी पर्वत, अत्यंत सुंदर अशा प्रकारचं वातावरण इथे झालेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे फक्त डोंगर नाही आहेत, तर इथे एक मोठा इतिहास आहे. पौराणिक कथा, निसर्ग यांचा एक अत्यंत असं समृद्ध असा संगम आपल्याला बघा बघायला मिळेल. तुम्हाला मी आत्ताच म्हटलं की ते माकड बघा, तुम्हाला दिसून येऊ शकतील की त्यांच्यापासून काळजी कशी घ्यायची ते एक लक्षातच घ्या, एवढंच करा. बॅग वगैरे तेवढी काळजी घ्या, ते तुमच्या जवळ येतील, कारण त्यांना वास येतो तुमच्या बॅगमध्ये काय आहे. किंवा बरेच लोक काय करतात, खाण्याचा पदार्थ घेऊन येतात. ते वातावरण
खूप खतरनाक. इथून पाच ते सात किलोमीटर आहे.
पाच ते सात किलोमीटर आहे.
आणि खूप माकड आहे वरती.
खूप मजा येते.
मजा येते.
खूप.
हो, एक एकदम खतरनाक.
किती वाजता गेले होते तुम्ही?
हा,
आम्ही कितीला गेलो होतो? नऊ.
म्हणजे दहा दहा वाजता गेलो आम्ही.
दहाला गेला होतात,
हो,
आणि बाराला रिटर्न आलो.
बारा
बारा.
आणि आम्हाला असं वाटलं नाही की आम्ही थकलोय वगैरे काही,
मग
एकदम.
एकदम मजा.
कुठले आहात तुम्ही?
विंचूरचे, विंचूर
विंचूरचे. का आले होते तुम्ही इकडे, काय कारण? सर ट्रेक करायचं म्हणून की काय?
सहज आलतो दर्शन, खाली त्र्यंबकला आलतो, तसंच वरती आलो इथं जवळ असल्यामुळे.
विंचूरचे आहात. कितीला आहात तुम्ही?
आता इंजिनिअरिंगला आहे.
इंजिनिअरिंगला? कोणत्या वर्षाला आहेत?
फर्स्ट इयरला अजून ॲडमिशन.
फर्स्ट इयरला ॲडमिशन घ्यायचं, बारावी झाली आत्ता. खूप चांगली जागा आहे. मागच्या वेळेस ज्यावेळेस मी आलो होतो इथे फोटो खूप सुंदर येतात, तुमच्याकडे जर चांगला कॅमेरा असेल. पण आता काय झालं आहे की इथल्या वन विभागाने असं ठरवलेलं आहे की तुम्हाला कॅमेरा अलाउड नाही आहे. आणि दुसरी गोष्ट मोठे साऊंड्स. त्यासोबतच मी आत्ताच म्हणत होतो की दुगारवाडीला जी घटना झाली होती त्या घटनेमध्ये आम्ही चाळीस ते पन्नास लोकांना वाचवलं होतं. आणि ते वाचवल्यानंतर तिथे जाणवलं की लोक पिऊन वरती येतात, तर यामुळे काही काळजीस्तव त्यांनी या सगळ्या गोष्टी हे बंद केल्या. दिसून येऊ शकते अत्यंत सुंदर असा परिसर आहे. प्रत्येकाला ब्लॉगिंगची इच्छा आहे. खरं तर त्यांचा आवाजही चांगला आहे, ते बोलताय ते चांगलं, हे असे सगळ्यांनी ब्लॉगिंग केले पाहिजे. पण याच्यातून कुठला तरी एक संदेश जर गेला तर चांगली गोष्ट आहे. Thank you. ब्लॉगरच बनवून टाकायचा, पूर्ण महाराष्ट्राचा इतिहास सगळीकडे पोहोचूयात. येस, प्रत्येकाला इच्छा असते की इथे या कॅमेऱ्यात यावं आणि प्रत्येकाशी बोलावं. कुठले? कहाँ पे, कहाँ से हो? आंध्रा. सो कौन सी लैंग्वेज आपकी यहाँ पे, तेलुगु या कौन सी? तेलुगु. अन्नम तिन्नवा? अरे छान छान छान. मी मराठी, तुम्ही तेलुगू. आणि हे खूप महत्वाची गोष्ट असते बरं का. Channel Pramod Shankar Pawar, doctor Pramod Shankar Pawar.
Doctor Pramod Shankar.
I so मला थोडी थोडी तेलुगू कळते, त्याच्यामुळे त्यांना हां ते म्हणतात की सबस्क्राईब करा म्हणून. सो आपण जाऊया पुढे. तर बघू शकतात दोन डोंगरांच्या मधून आता आपण इथून वरती आलेलो आहे. गर्दी आहे बऱ्यापैकी. आंध्राची काही मुलं होती, खूप छान इथे ती मुलं दर्शनासाठी दर्शन घेऊन गेली होती ती मुलं.
पवार यांचं मोठं ब्लॉगिंग चॅनल आहे. सगळ्यांनी फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर शेअर करा. चंद्रगड, पण मग आम्ही लेट निघालो नंदुरबारहून, तर आम्ही वणीगडला गेलो काल रात्री आणि सकाळी वणीगडहून.
मग अच्छा, मग आता हा शेवटचा स्पॉट आहे की दुसरा काही करणार आहेत?
हा हा नाही, हा शेवटचा आहे. जर टाइम उरला तर त्र्यंबकेश्वरला जाऊ आम्ही.
हा तर थकलेत. <laughs> खरं तर ही तशी दुसरी तिसरी वेळ आहे माझी, त्याच्यामुळे माहिती आहे. अजून आपल्याला खूप वरती जायचं आहे. त्याचं कारण असं की जे हनुमानांचं मंदिर आहे अंजनेरी, तर ते मंदिर अगदी वरती आहे.
डॉक्टर प्रमोद.
सो तो तेलुगूमध्ये बोलत होता. मी आत्ताच म्हटलं की काही भाषा जसं कोकणी, तेलुगू, पंजाबी, गुजराती असे काही भाषा थोड्या येतात. तो थेट आपल्याकडे येतोय, तो येणार सरळ आपल्याकडे. त्या लक्षात आलेलं आहे यांच्याकडे काहीतरी आहे. स्पेशल ठिकाण ठरवलं पाहिजे यांना खायला देण्यासाठी ना. मला कायमच वाटतं की एखादं स्पेशल ठिकाण असेल ना की त्याच ठिकाणी सगळ्यांनी ते खाद्यपदार्थ जर टाकले ना तर काय होऊ शकतात की त्यांच्या सगळ्यांची थोडीशी म्हणजे जसे ते आपल्यावर हल्ले करतात ते हल्लेही होणार नाहीत. हां, आणि इथे समोर दिसत असेल की हा डोंगर चढून वरती जायचा आहे. म्हणजे बऱ्याच वेळा लोकांना वाटतं की इथे आलो म्हणजे आपण जवळच पोहोचले, जवळ पोहोचलेलो नाही आहेत, अजून अर्धा भाग बाकी आहे. आणि मी असं म्हटलं की हनुमानांचे पाऊल खुणा ज्या आहेत त्याही इथे आहेत, तेही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आपल्याला संपूर्ण नाशिक शहरही दिसू शकतंय. महत्त्वाचं म्हणजे गंगापूर धरण जे आहे त्या धरणाचं असं विलोभनीय दृश्य आपल्याला बघता येऊ शकते इथून. हे नव्हे, हे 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 गंगापूर धरण आहे. तर तो जो आहे तो गंगापूर धरण आपल्याला दिसून येऊ शकतो. मागच्या वेळेस माझ्याकडे D S L R camera होता, त्यामुळे अगदी उंच जो काही आहे मुक्त विद्यापीठही दाखवता येऊ शकत होतं आणि सगळ्याच गोष्टी. बघा की तो माकड आता त्याच्या मागे मागे चालला आहे. जर तो तिथेच थांबला तर तो तुमच्याजवळ येणार नाही. आता बघा, हां, या पद्धतीने तुम्हाला जर कदाचित तुम्ही असं केलं, मागे सरकला नसता तर तो तुमच्या अंगावर आला असता. त्याचं कारण असं की खिशात काहीतरी असावं आणि चॉकलेट वगैरे जरी असले तर ते जवळ येतात. साव कुठे आले ते? हिंगोलीचे तुम्ही? अरे बापरे, हिंगोलीवरनं मग फक्त अंजनेरीसाठी आलेले आहेत की कुठं?
नाही, त्या याच्यासाठी मोठं ब्रह्मगिरी.
ब्रह्मगिरी झालं? ब्रह्मगिरी बघून झालं? हो, तू गेला होता वरती? बघा किती छोटी छोटी मुलं सुद्धा वरती जातात. किती वय आहे रे तुझं? तुझं वय काय? नाव काय तुझं? अज्ञात. अरे क्या बात आहे, किती सुंदर नाव आहे अज्ञात. आणि तुझं नाव?
गंगाधर.
गंगाधर. तुमचं नाव काय? ओंकार. आणि तुमचं नव? म्हणजे सगळे देवांची नाव आहेत हा, अज्ञातपासून तर थेट नवनाथपर्यंत. हां, खूप छान. कसं वाटतंय? छान वाटतंय? अरे कितवीला आहेस तू अज्ञात? कितवीला आहेस? चौथीला आहेस? चालेल चालेल. अजून वरती जायचं बरं का, परती वर, वरती अजून एक डोंगर आहे, बघ तो डोंगर दिसतोय का? आणि वरती ना पूर्ण ते बघ ते लोक दिसत आहेत तिथे. हां, म्हणजे आपल्याला वाटतं की इथेच गेलो, इथं नाही तर इथून अजून वरती जायचं आहे, डबल याच्या पुढे. आणि दुसरी गोष्ट ते बघा तिकडे बघा रांग बघा तिथे कशी दिसते, आणि एकदम धुकं आहे वरती, म्हणजे तुम्हाला तुम्ही सुद्धा दिसणार नाही, तेवढे ढग आहेत. म्हणजे हेच हनुमानांचं मंदिर. चलो, ते खूप मोठ्या प्रमाणात जे काय आहेत म्हणजे तरुणांचा एक जल्लोष खूप चांगला आहे इथे. आणि दिसून येऊ शकते की इथे जे आहेत तर अगदी छोटे छोटे ज्या गोष्टी आहेत, म्हणजे याच्यात माकडं बसलेली असतात, तुम्हाला दिसून येऊ शकते तिथे माकडं बसलेली आहेत वरती. सॉरी, हां.